अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अतिक्रमणाचा हातोडा जो आहे तो अतिशय तीव्र होताना दिसतोय. शिर्डीमध्ये देखील अकरा नंबर चारीवर गेल्या दोन दिवसापासून अतिक्रमण हटाव जी मोहीम आहे ती या ठिकाणी पाटबंधारे विभागाकडनं सुरू करण्यात आली आहे. सध्या या ठिकाणचे साडेतीनशे जे घरं होते ते या ठिकाणचे जमीनदोस्त करण्यात आले आहे. अनेक जे या ठिकाणचे रहिवासी होते ते साधारण तीस ते चाळीस वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करत होते ते आता सध्या उघड्यावर आहे. संसार उघड्यावर पडला आहे, मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी उघड्यावर सं या ठिकाणी स्वयंपाक करताना दिसून येत आहे. अतिशय करुण परिस्थिती या ठिकाणी पा म्हणावी लागेल की पोटाला पीळ पडावा अशी सध्या या ठिकाणची भर उन्हामध्ये जे आहे ते कुटुंब या ठिकाणी स्वयंपाक करताना दिसून येत आहे. ताई मला सांग, मावशी मला सांगा की काय नेमकं परिस्थिती आहे, काय झालं,
आमची परिस्थिती आहे लाडका भावानं आमची परिस्थिती एवढी बेकार करायची नव्हती. आज आम्ही उघड्यावर आहे, उघड्यावर स्वयंपाक करून आले. आपा आम्हाला पाणीसुद्धा नाही प्यायला, आमच्या पाणीला पाण्याची सोय नाही. रिकामी बाटल्या आता स्वयंपाक तर केलं, पाणी कुठून आणायचं आम्ही प्यायला आता? हां, लाडका भावानं पैसे द्यायचे नव्हते मग, आणि पैसे दिले तर लाडका भावानं आमची ही सोय तरी करायची होती मग आता. हां, आज साठ वर्ष झाले मला, माझी चौथी पिढी इथं या जागेला चौथी पिढी लागलेली माझीवाली.
काय काय झालं? तुम्ही किती वर्षापासून इथं राहता? काय काय
या चौथी पिढीपासून इड आहे आणि मग चौथी पिढीपासून आमची काहीतरी राहण्याची सोय करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
काय झालं? छप्पर काय झालं? छप्पर काय झालं?
सप्पर मोडून टाकलं या अतिक्रममध्ये. अतिक्रम आला, अतिक्रमनं सारा मोडून सपाटा करून टाकलं. हे या अतिक्रमवाल्यांना यांना दयामाया आली नाही, सप्पर ठेवलं नाही, उघड्यावर बसले, उन्हात बसले, उन्हात स्वयंपाक करायचं. आता ह्या लेकरा जर झाड झुडूप नाही, यांना जीव कसं घालणार आहे मी आता? सांगा तुम्ही, सांगा दादा, आता हे काय करणार? त्यांना प्यायला पाणी नाही, आता पाणी कुठून आणायचं त्यांना? हा, स्वयंपाक तर केलं कसं तरी उन्हात, पण आता उन्हात लेकरांना जर पाणी मागितलं यांना पाणी द्यायचं कुठून प्यायला मी? आणि निघूच हद्दीत आहे आम्ही. या निघूच हद्दीत जर कोणाला दयामाया येईना, तुम्ही कोणी येऊन पाहिलं नाही.
दादा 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 काय म्हटले सुजय दादा काय
दादा म्हणले होते का तुम्हाला आम्ही एक एक गुंठा जागा, जर मोठा कुटुंब असला तर त्याला एक गुंठा जागा देणार, छोटा कुटुंब असला तर त्याला अर्धा गुंठा जागा देणार. आणि ती जागा कशी देणार का तुम्हाला मी जेव्हा जागा देईन, जेव्हा तुम्ही तिथं जाणार तेव्हाच मी मोडायला लावीन.
नाही, काय झालं मग आता हे सगळं पडल्यानंतर कोणी आलं होतं का?
कोणीच आलं नाही आमच्याकडं, ना सरपंच आलं, ना पोलीस पाटील आलं, ना दादा आला, ना कोणीच आलं नाही आमच्याकडं. अशी परिस्थिती केली आमची.
अशी अतिशय मनाला चटका लावणारी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो सर्व जो हा अकरा नंबर चारीचा जो परिसर आहे हा जमीनदोस्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी साधारण तीस तीस वर्षापासून कुटुंब वास्तव्यास होते. लहान लेकरं घेऊन आता सध्या भर उन्हामध्ये या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी थोडेफार झाडं झुडपं असतील त्या ठिकाणी त्यांनी आपलं बस्तान मांडलेलं आहे. घरप्रपंच रस्त्यावर पडलेला आहे. लाडक्या बहिणी भर उन्हामध्ये स्वयंपाक करताय. भावाला एक आर्त आक आहे की लाडकी बहीण आहोत, एवढ्या उन्हात बसवणं योग्य आहे का? अतिक्रमण काढलं पाहिजे, मात्र त्याचबरोबर पुनर्वसन देखील होणं महत्त्वाचं आहे हे या निमित्ताने प्रकर्षानं जाणवत आहे. Sunil Dawange, N D T Marathi, Shirdi, Ahilyanagar.